नमस्कार, मी वंदना. वंदना मेजवानीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. यापूर्वी आपण कैरीच्या लोणच्याची रेसिपी बघितली. अगदी कमी वेळात मला तुम्ही सर्वांनी खूप छान प्रतिसाद दिला, त्याबद्दल सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. तर आज आपण परत एक कैरीचा पदार्थ बघणार आहोत. अतिशय टेस्टी आणि वर्षभर टिकणारा कैरीचा मुरंबा करणार आहोत. चला तर मग बघूया मुरंबाची रेसिपी. इथे मी दोन किलो कैऱ्या घेतलेल्या आहेत. त्या व्यवस्थित धुवून पुसून कोरड्या करून घेतल्या. आता आपण इथे कैरीचे साल पिलरने काढून घेऊ. अशा प्रकारे मी सगळ्या कैऱ्या क्लीन करून घेतल्या. आता आपण एक एक कैरी व्यवस्थित किसून घेऊ. इथे मी दोन किलो कैरीसाठी एक किलो साखर वापरली आहे. आता आपण एका जाड स्टीलच्या कढईत आपण हे सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. साखर आणि कैरीचं किस व्यवस्थित मिक्स करून साधारण एक ते दोन तासासाठी आपण त्याला साईडला ठेवून देऊ. साखरेमुळे त्याला छान पाणी सुटेल. आता आपण हे मिश्रण व्यवस्थित मध्यम आचेवर राहू देऊ. त्यानंतर आपण यात थोडासा फ्लेवर वाढवण्यासाठी त्यात आपण पाच ते सहा लवंग, काळी मिरी आणि वेलची पूड एक टेबलस्पून घालणार आहोत. आता मी हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेते आणि आपण याला मध्यम आचेवरच राहू देणार आहोत. बऱ्यापैकी आपला मुरंबा तयार झालेला दिसतोय आणि याची कन्सिस्टन्सी पातळ ठेवली तरी चालेल. व्यवस्थित काळजी घेऊन केलं, पाण्याचा हात नाही लावला तर खूप छान टिकतो पण आणि इतका छान लागतो की वर्षाच्या आतच संपतो. अगदी लहान मुलांसाठी खूप छान गोड पदार्थ आहे. ते आपलं चपातीसोबतसुद्धा खाऊ शकतात. नक्की ट्राय करा आणि मला सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.